कडे वर्ग केला जातोय. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याच्या नंतर पोलिसांच्या तपासावरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि अनेक लोकप्रतिनिधी आता तपास सीआयडीकडे वर्ग करावा अशा संदर्भातली मागणी करत होते आणि त्यानुसार अखेर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आलाय. या प्रकरणी केज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचं निलंबन करण्यात आलंय, तर पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या निलंबनाचा अहवाल बीडचे पोलीस अधीक्षक यांना पाठवण्यात आलेला आहे. गोविंद शेळके आमचे प्रतिनिधी माहिती देत आहेत. गोविंद,
हा तपास वर्ग करण्यात आलाय आणि सीआयडीनं आजपासून संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास ताब्यात घेतलाय. सुरुवातीपासूनच या प्रकरणामध्ये पोलिसांची संशयास्पद भूमिका होती आणि त्या संदर्भामध्ये बीडचे खासदार बजरंग सोनवणे असतील, सुरेश धस असतील, त्यानंतर जे लोकप्रतिनिधी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी येत होते, या प्रत्येकाने पोलिसांच्या तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. आणि पोलिसांकडून सुद्धा अगदी सुरुवातीलाच म्हणजे पहिल्या दिवसानंतरच राजेश पाटील जे पोलीस उपनिरीक्षक होते त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रशांत महाजन जे पोलीस निरीक्षक होते केज पोलीस स्टेशनचे, त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव सुद्धा पाठवण्यात आला होता. आणि त्यामुळे पोलिसांच्या एकूण तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानंतर आता हा तपास सीआयडीकडे वर्ग झालाय आणि इथून पुढे सीआयडी हा तपास करेल. यामिनी,
अगदी धन्यवाद गोविंद या माहितीसाठी.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.